श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या 30 मार्च रोजी गुढीपाडवा आलेला आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, गुढीपाडवा म्हणजे 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. गुढीपाडव्याच्या दिवशी जर तुम्ही काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. 14 वर्षांचा वनवास संपवून भगवान राम सीता लक्ष्मणासह अयोध्येला परतले. हा दिवस भगवान रामाचा रावणावरती विजय म्हणून साजरा केला जातो. रामाने रावणावरती विजय मिळवल्यानंतर अयोध्येत विजयध्वज म्हणून जशी गुढी किंवा ब्रह्मदेवाचा ध्वज फडकवला गेला होता, तसाच गुढी किंवा मग ब्रह्मदेवाचा ध्वज घरोघरी फडकवला जावा. या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात, ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट तर येणारच नाही असं होणार नाही, पण आलेल्या संकटांचा वेग मात्र कमी करू शकतो आपण. आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचं, कष्टाचं फळ आपल्याला मिळत नाही आणि काही केल्या या गोष्टी ज्या आहेत त्या सॉल्व्ह होत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. आपल्याला आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, घरामध्ये पैसा येण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावेत, कोणत्या सेवा कराव्या याच्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरीसुद्धा चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचं फळ आपल्याला अगणित मिळत असतं. कारण की या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो त्या पूजेकडे देखील आपलं लक्ष लागत असतं. या दिवशी आपल्याला घर हे स्वच्छ ठेवायचं आहे, तसेच दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरीसुद्धा चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची, दुसऱ्यामध्ये कुंकू टाकायचं. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच आपण या दिवशी उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. आंब्याच्या पानांचं तोरण देखील मुख्य दरवाजावरती आपल्याला लावायचं आहे. या दिवशी आपण घरामध्ये हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. आपण शुद्ध जल घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं. तसेच चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी अगदी बेडरूमपासून तर हॉलपर्यंत आपल्याला शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घराची देखील शुद्धी होते. तसेच आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा असते तर ती नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते. तसेच आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील अशा प्रकारचं पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. आता या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला एका फुलाचा उपायसुद्धा करायचा आहे. पण त्या अगोदर आपण जी काही गुढी उभारणार आहोत तर ती उभारून घ्यायची आहे. तुम्हाला जी काही पूजा सेवा करायची आहे ती पूजा सेवा देखील तुम्ही करून घेऊ शकता आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला गोकर्णीचं फूल लागणार आहे. तुमच्या इथे जिथे पण जवळपास गोकर्णीचं झाड असेल तिथून तुम्ही हे फूल अगदी अगोदरच्या दिवशी आणू शकता किंवा अगदी तुमच्या इथे असेल तर या फुलाचा उपाय तुम्ही याच दिवशी करू शकता. वास्तुशास्त्रामध्ये गोकर्णीचं फूल म्हणजे अपराजिता हे सुख समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं गेलं आहे. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव विष्णू शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेमध्ये केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे. घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा घरामध्ये तर संचारतेच, पण गोकर्णीमुळे माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदते. गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावानं देखील ओळखलं जातं. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरामध्ये लावल्याने आर्थिक समृद्धी वाढत असते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय आहे. तिच्या प्रभावामुळे घरामध्ये सुख शांतीचं वातावरण निर्माण होतं. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहतं. कुंडलीमध्ये जर शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर ठरत असतं. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत होतो आणि घरातील सदस्यांचं मनसुद्धा स्थिर राहतं. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित सुद्धा होतात. आता या दिवशी आपल्याला गोकर्ण अगदी निळ्या रंगाचं जे फूल आहे तर ते आपल्याला 5 फुले घ्यायचे आहे किंवा अगदी जर तुम्हाला 5 फुले मिळाली नाही तर एक फूल घेतलं तरी पण चालेल. सर्वात प्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण स्वस्तिक काढायचं आहे. आता कुंकू आणि प्लेटमध्ये कुंकवाने आणि हळदीने प्लेटमध्ये स्वस्तिक काढा. हे शुभतेचं, मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्यावरती मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे, पण या दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू देखील टाकायच्या आहेत. तर आपण एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील असावं. असे लवंग घ्यायचे आहे, त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची देखील आपल्याला दिव्यामध्ये टाकायची आहे. एक कापराची वडीसुद्धा टाकायची आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. कापराच्या वासाने माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, आपल्या घराकडे आकर्षित होते. तसेच लवंग आणि वेलची देखील लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला हळदी कुंकू लावायचं, फूल वाहायचं आणि यानंतर बघा जी काही फुलं आणली होती तर त्या फुलांची आपल्याला पूजा करायची आहे. आपण एका प्लेटमध्ये ही फुलं जी आहेत ती पूजायची आहे. अखंड तांदूळ घ्यायचे आहे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्यानंतर जी काही 5 फुले आणली आहेत तर त्या फुलांना तुम्ही अभिषेक देखील करू शकता किंवा पुसून देखील घेऊ शकता. त्यानंतर आपण ही फुलं जी आहे त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि या फुलांचा जो मधला भाग आहे तर तिथे तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे, ओलं कुंकू टाकायचं आहे आणि ते ओलं कुंकू आपण त्या पाचही पण फुलांना मध्यभागी लावायचं आहे. आता ओलं कुंकू लावल्यानंतर ही फुले प्लेटमध्ये तशीच राहून द्यायची आहे. फुलांना हळदी कुंकू लावायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो पण त्यासोबत जर काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्यांचा काहीच रिझल्ट मिळत नाही. त्यामुळे सेवा करणं देखील तितकंच गरजेचं आहे. आणि आता गोकर्णीची ही फुलं आहे आपण तिथेच ठेवायची. आपल्याला माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा म्हणायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तसेच कनकधारा स्तोत्र देखील आपण एक वेळा पठण करायचं आहे. आपण विष्णू सहस्रनामाचं देखील पठण करायचं आहे. या सेवा करणं तुम्हाला खूप अवघड वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या दिवशी आपण या सेवा करायच्याच आहेत. यामुळे आपल्याला भगवान विष्णू माता लक्ष्मीचा आशीर्वाद जो आहे तो प्राप्त होत असतो आणि आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य देखील दूर होत असतं. अगदी ही फुलं हातामध्ये घेऊन तुम्हाला सेवा करणं शक्य नसेल तर अशी देखील तुम्ही सेवा करू शकता. आपली सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती मात्र माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये संतानप्राप्ती होत नाही, विवाह वेळेवरती होत नाही, विवाह जुळून येत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे मनापासून आणि श्रद्धेने तुम्हाला सांगायचं आहे. घरामध्ये पैसा येत नसेल तर त्याबद्दल देखील तुम्ही सांगू शकता. यानंतर ही फुलं जी आहे ती आपल्याला माता लक्ष्मीजवळ तशीच राहून द्यायची आहे. अगदी त्या प्लेटमध्ये तांदूळ ठेवलेले आहे, त्यावरती आपण ती फुलं तशीच राहून द्यायची आहे. दिवसभर ती फुलं तशीच ठेवायची, संध्याकाळी देखील आपण ती फुलं तशीच ठेवायची आणि गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी आपण ही फुलं उचलायची आहे. यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा जो आहे तो घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण ज्या काही फुलांखाली अक्षदा ठेवल्या होत्या तर त्या अक्षदा त्यावरती ठेवायच्या आहे. तसेच एक फूल यावरती ठेवायचं आहे, 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी देखील आपण त्यामध्ये ठेवायची आहे आणि आपल्याला याची पोटली बनवायची आहे. आता श्री गणेशांचं प्रतीक म्हणून सुपारीला ओळखलं जातं. आता यानंतर याची देखील आपल्याला पोटली बनवल्यानंतर काय करायचं आहे, आपण आपल्या तिजोरीमध्ये ही ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी अडथळे असतील तर ते दूर होण्यास मदत होईल आणि आपल्या घरामध्ये पैसा यायला सुद्धा सुरुवात होईल. तसेच अशाच प्रकारची एक पोटली आपण आपल्या मुख्य दरवाजाला देखील लावायची आहे. यानंतर आता जी काही 3 फुले उरली आहेत तर ती 3 फुले आपल्याला आपल्या घरामधील 3 व्यक्ती असतील तर त्या 3 व्यक्तींकडे तुम्ही ठेवायला द्यायचे आहे. मग पर्समध्ये, पॉकेटमध्ये तुम्ही ही फुलं जी आहे ती ठेवू शकता. लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवली तरीसुद्धा चालेल. कुठलीही नजरबाधा तुम्हाला होणार नाही, कोणत्याही अडचणी अडथळे तुमच्यावरती येणार नाही. आपण त्यावरती सहज मात करू शकता. आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य गरिबी दूर होण्याससुद्धा मदत होईल, आजारपण दूर होण्याससुद्धा मदत होईल. अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.